गडहिंग्लज तालुक्यातील कानडेवाडी हद्दीत गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात चंदगड तालुक्यातील अडकूर इथल्या एकोणतीस वर्षीय सुवर्णा राहुल कुंदेकर जखमी झाल्या होत्या. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी नेसरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाढवे यांनी संशयिताला मदत केल्याचा आरोप करत अडकूर ग्रामस्थांनी नेसरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. सुवर्णा यांच्या मृतदेहावर पोलीस ठाण्यासमोरच अंत्यसंस्कार करण्यासाठी ग्रामस्थांनी सरण रचायला सुरुवात केल्यानं पोलिसांची धावपळ उडाली. अखेर गाढवे यांची तडकाफडकी बदली केल्यानंतर अडकूर इथं सुवर्णा यांच्या मृतदेहावर अंत्यविधी करण्यात आला. नेसरी इथं कानडेवाडी हद्दीत गुरुवारी दुपारी भीषण अपघात झाला. या अपघातात राहुल कुंदेकर, मुलगा रुद्र कुंदेकर, सात दिवसाचं बाळ, सुवर्णाची आई आरती संजय पवार हे सर्वजण जखमी झाले होते. दरम्यान उपचारादरम्यान शुक्रवारी सकाळी सुवर्णा यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची माहिती अडकूरमध्ये कळताच ग्रामस्थांनी नेसरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला आणि दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली. या अपघात प्रकरणात घटनास्थळी पोलिसांनी वेळेत पंचनामा केला नसल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला. तसंच अपघाताला कारणीभूत वाहन चालकाची वैद्यकीय तपासणी केली नाही, केवळ औपचारिक चौकशी करून संशयितांना सोडल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला. नेसरी पोलीस ठाण्यातील काही अधिकाऱ्यांनी एका स्थानिक नेत्याशी संगनमत करून आरोपींना पाठीशी घातल्याचा आरोप ग्रामस्थांनी आंदोलकांनी केलाय. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना सुनावत दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे असं ठणकावून सांगितलं. या प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन झालं नाही तर आपण नेसरी पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही आमदार पाटील यांनी दिला. त्यामुळे पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव निर्माण झालाय. ग्रामस्थांनी मयत सुवर्णा हिचे अंत्यसंस्कार पोलीस ठाण्यासमोरच करण्याचा निर्णय घेतला, तसंच सरण रचण्यासही सुरुवात केली. दरम्यान नेसरी पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीनं हालचाल करत सहाय्यक पोलीस निरीक्षक आभा गाढवे यांची बदली केल्याचं सांगितलं. त्यानंतर अडकूर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं.